Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याला फोर टक्स ब्लाऊजचा पफ व्यवस्थित येत नाही, ते चार टक्स सुद्धा व्यवस्थित ऍडजस्ट करता येत नाही, स्टिचिंग करताना ते टक्स कसे टाकावे हेही कळत नाही. तर मी तुम्हाला आज अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फोर टक्स ब्लाऊज कटिंग करणं खूपच सोपं जाईल आणि मी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही असं ट्राय करून बघा, I hope so तुम्हाला सुद्धा नक्कीच जमेल. ठीक आहे,
चला तर मग आता आपण कटिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा आपल्याला ब्लाऊज कटिंग करण्यासाठी कुठली कुठली मापं लागतात तर ही मी इथे बोर्डवर लिहून घेतलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कळणं कटिंग करणं थोडंसं सोपं जावं यासाठी. तर बघा हा ब्लाऊज पीस आहे, तर ओपन करून दाखवते. खाली काट आहे, त्याचबरोबर हा जो काही ग्रीन कपडा दिसतोय तर हा साडीतला कपडा आहे, तर तो आपल्याला डिझाईनसाठी हवा आहे, त्यामुळे आपण थोडासा साडीतून एक्स्ट्राचा कट करून घेतलेला आहे. तर बघा आता याच्यावर थोडंसं ब्रॉकेट टाईप वर्क आहे आणि ब्लाऊज पीस आणि काठाचा कलर सेमच आहे. सो बघूयात आता याच्यावर कशी डिझाईन बनवायची, पण सगळ्यात आधी आता आपल्याला कटिंग इथे करून घ्यायची आहे. तर बघा कटिंग करण्यासाठी आपल्याला जी काही मापं लागतात तर ती लागतात उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर आणि मुंडा. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची इथे जी काही उंची आहे तर ती आहे चौदा. तर आपण उंचीमध्ये एक इंच मार्जिन ॲड करत असतो, तर मग चौदा अधिक एक तर किती झालं पंधरा. तर आपण कटिंग करताना ब्लाऊजची उंची टाकणार आहोत पंधरा इंच. त्यानंतर इथे छाती आहे सदोतीस, तर त्याचा घ्यायचा आहे चौथा भाग आपल्याला, तर त्याचा चौथा भाग होतो सव्वा नऊ, म्हणजे छत्तीसचा होतो नऊ आणि एक इंच वरचाचा म्हणजे नऊ आणि वरती पाव इंच आणि दोन इंच मार्जिन, असं टोटल मग आपण सव्वा अकरा ही आपली छातीची घडी झाली. कमर आहे एकतीस, फिटिंगच्या वेळेस ती लागणार आहे. पुढचा गळा आहे सहा, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन म्हणजे टाकताना आपण साडेसहा टाकणार आहोत आणि मागचा गळासुद्धा टाकताना साडेदहा टाकणार आहोत, तर दोन्हींमध्ये अर्धा अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं. त्यानंतर बाही लांबीमध्ये अर्धा इंच किंवा पाऊण आपण ॲड करू शकतो. तर इथे किती झालं, पाऊण जर केलं तर पावणे बारा झालं आणि अर्धा इंच केलं तर साडे अकरा. दंडघेर आहे साडेदहा, मुंडा आहे साडेसतरा. तर हा मुंडा फिटिंगचा आहे. तर बघा अशा पद्धतीची ही मापं आहेत आणि त्याच्यामध्ये किती किती मार्जिन ॲड करायचं, कसं कॅल्क्युलेशन करायचं, तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ही जी काही मापं आहेत, ही जी काही कॅल्क्युलेशन केलेले आहेत तर ती टाकून आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा इथे आता आपण जी काही कटिंग करणार आहोत तर ती डायरेक्ट कपड्यावर म्हणजेच आता डायरेक्ट अस्तरवर करणार आहोत. तर हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर तो आता मी सध्या साईडला ठेवून घेते आणि सगळ्यात आधी आता आपण कटिंग अस्तरवर करायला सुरुवात करूयात. तर बघा मी इथे एक मीटर कपडा घेतलेला आहे, कारण की स्लीवसुद्धा मोठा आहे, ब्लाऊजची उंचीसुद्धा जास्त आहे आणि चेस्ट साईजसुद्धा जास्त आहे यासाठी. ठीक आहे, जर का साईज कमी असेल, स्लीव छोटी असेल तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये आपली कटिंग परफेक्ट होते. ॲक्च्युली इथे सुद्धा आपल्याला बाहीला जॉईंटच द्यावा लागणार आहे, एवढा कपडासुद्धा आपल्याला इथे पुरत नसतो ज्या वेळेस आपली बाही लांबी जास्त असते अशा वेळेस. तर बघा बऱ्याचदा आता कटिंग करताना आपण ह्या पद्धतीने घडी घालत असतो, पण आता आपली जी काही बाही लांबी आहे तर ही मोठी आहे, त्यामुळे आपल्याला जर का आपण रेग्युलर कटिंग करतो तशी कटिंग केली तर बाही खूपच कमी पडेल, म्हणजे बाही लांबीला सुद्धा आणि बाहीची घडीला सुद्धा. तर मग अशा वेळेस काय करायचं की आपले जे काही अस्तर असतं तर त्याची घडी थोडी वेगळ्या पद्धतीने करून घ्यायची. तर बघा मी इकडनं त्याची घडी करून घेतलेली आहे आणि आपल्याला किती हवं आहे तर ते एकदा टेपने मोजून घ्यायचं, म्हणजे तेवढा बरोबर आपल्याला तेवढ्या मापाची घडी घालता येईल आणि उरलेल्या याच्यामध्ये आपल्याला बाही कटिंग करता यावी यासाठी. तर बघा मग इथे मी एकदा मोजून बघते की ते किती होतंय, कारण की आपलं सव्वा अकरा जी आहे तर ती आहे आपल्या छातीची घडी आणि त्याच्यापेक्षा तर थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन लागणार आहे, कारण की पुढच्या भागाच्या वेळेस आपल्याला थोडंसं वाढवून घ्यावं लागतं यासाठी. तर बघा मग मी आता इथे थोडीशी एक्स्ट्राची घडी घालून घेते आणि एकदा आपण चेकआउट पण करून घेऊयात की ते किती आहे आणि किती नाही आहे ते. ठीक आहे, तर परफेक्ट अशी घडी घालून घ्यायची आहे, कमी जास्त होऊ देऊ नका. तर बघा मग बंद बाजूच्या साईडने उंची पंधरा इंचाची मार्किंग करून घेतली. त्यानंतर लगेचच इथे साडेपाच इंचाची आपल्याला गळा रुंदी आणि शोल्डरची मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच मुंढ्याची मार्किंग, तर ह्या साईजनुसार आपण पावणे सहा इथे मुंडा घेणार आहोत. आणि जी आपली छातीची घडी आहे म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच मार्जिन, तर बघा इथे मार्जिन तुम्ही दीड इंच सुद्धा घेऊ शकतात, बट इथे मी दोन घेते, कस्टमरला थोडंसं मार्जिन एक्स्ट्रा हवं आहे त्यामुळे, किंवा तुम्ही सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा ठेवू शकतात, म्हणजे कस्टमरला तो ब्लाऊज कधी पण यूज करता येईल, वाटलं तर लूज वगैरे करायला मार्जिन हवं यासाठी. आणि बघा हा पॉईंट इथून मी जॉईन करून घेते. आता सेम सव्वा अकराची मार्किंग आपल्याला इथे कमरेच्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि आता हा पॉईंट आपण इथे जोडून घेऊयात. आता एवढं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा तर मी दीडला मार्किंग केली आणि याचं निम्मं घ्यायचं म्हणजे पावणे सहाचं निम्मं तीनला एक लाईन असं होईल. आणि मग आता ही मार्किंग केल्यानंतर आपला जो काही बॅक साईडचा मुंडा आहे तर त्याचा आपल्याला इथे शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी हे थोडं फिरवूनच घेते आणि मग इथून बघा ह्या पद्धतीने बरोबर त्या पॉईंटमधून मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर बॅक साईडचा मुंडा हा दीड इंचातून आपला जात असतो. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. तर बघा आपली आता मागच्या भागाची इथे मार्किंग करून झालेली आहे. तर आता लगेचच आपण याची कटिंगसुद्धा करून घेऊयात. तर बघा इथून लगेच कटिंगला सुरुवात करणार आहोत आपण. इथून इथपर्यंत आल्यानंतर जो काही आपला मुंड्याचा शेप आहे तर त्यावरच एक्झॅक्टली कट करायचा आहे. लक्षात राहू द्या, जी काही मार्किंग आहे तर त्याच्यावरच कट करायचं, कुठेही काहीही एक्स्ट्रा आपल्याला इथे घ्यायचं नाही आहे, कारण मार्किंग जे आहे तर ती आपण मार्जिन ॲड करूनच केलेली आहे. तर बघा आता बॅक पार्टची आपली मार्किंग झालेली आहे आणि कटिंगसुद्धा. तर आता आपल्याला पुढच्या भागाची कटिंग आणि मार्किंग दोन्हीही करून घ्यायचं आहे. तर बघा डबल फोल्ड कपड्याची घडी ऑलरेडी केलेलीच होती आपण. तर मी एकदा चेक करते की दुसऱ्या साईडने जर का आपण कुठे बसवलं तर आपली बाही पूर्ण पुरेल का, म्हणजे आपल्याला जॉईंट देण्याची गरज पडणार नाही. बट असं मला वाटतंय की असं होणार नाही, कारण की पुढच्या भागाला पण भरपूर लागणार आहे आणि इकडे कुठेही साईडला ते पुरत नाही आहे. हे बघा आपण इथे घडी घालून बघूयात पुरते की नाही. पुरत असेल तर चांगलंच होईल की आपलं काम जरा सोपं होईल, आणि जर नसेल पुरत तर ठीक आहे, it's okay, आपण मग बाहीला जॉईंट इथे देऊ शकतो. तर बघा पुढचा भाग तर काय बसणार नाही, कारण पुढचा भाग याच्यापेक्षा नक्कीच थोडासा जास्त होणार आहे. ठीक आहे, जाऊ द्या. आता जशी आधी घडी घातलेली होती तर आपण तशीच घडी घालूयात आणि मग त्यावरच एक्झॅक्टली कटिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा आता पुढचा भाग कटिंग करण्यासाठी पहिली बेसिक स्टेप आहे की जो काही आपला मागचा भाग आहे तर तो ठेवून आपल्याला एक्झॅक्टली आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. ही आपली पहिली स्टेप आहे. त्यानंतर त्यामध्ये काय काय चेंजेस करायचे तर हे मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण सगळ्यात आधी बघा ह्या पद्धतीने काटोकाट आपल्याला हा पार्ट इथे ठेवून घ्यायचा आहे आणि सगळ्याच साईडने आपल्याला आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. डबल फोल्ड कपडा केलेला आहे, हा पॉईंटसुद्धा इम्पॉर्टंट आहे तर तो लक्षात राहू द्या. आणि मग बघा जेवढं शक्य आहे तेवढं व्यवस्थित आहे तशी मार्किंग करण्याचा इथे प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर हा जो काही पार्ट आहे मागचा तर तो मी इथे साईडला ठेवून घेते आणि आता यामध्ये काय काय चेंजेस करायचे तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा पहिली बेसिक स्टेप आहे की साडेपाच हे आहे की नाही एकदा चेकआउट करायचं आणि आपला मुंडासुद्धा इथे पावणे सहा घेऊन हा बॉक्स लगेचच आपण इथे ड्रॉ करून घेऊयात, कारण की हा जो काही मुंडा आपण ऑलरेडी आहे तर हा बॅक साईडचा आहे, आपल्याला पुढचा मुंडाचा शेप इथे द्यायचा आहे त्यामुळे. आणि मग क्रॉसमध्ये बघा इथे एक इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला, तर याचं निम्म्याची मार्किंग आधी करायची, एकला तीन लाईन कमी म्हणजे तीनला एक लाईन कमी आणि एक क्रॉसमध्ये मार्किंग केली. आता आपल्याला जी काही मार्किंग केलेली आहे एक इंचाची क्रॉसमध्ये तर त्यातून आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप इथे देऊन घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने.
ठीक आहे, आणि मी लगेचच बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉसचा साईन केलेला आहे. का? कारण कन्फ्यूज व्हायला नको कटिंग करताना, मग आपण बऱ्याचदा चुकून बॅक साईडच्या मुंड्यातूनच कटिंग करतो त्यामुळे. ठीक आहे, आता ही झाली आपली पहिली स्टेप की मुंडा चेक करून घ्यायचा आणि म्हणजे पुढच्या मुंड्याचा शेपसुद्धा द्यायचा, बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉस करून घ्यायचा. त्यानंतर उंचीमध्ये आपल्याला पुढचा भाग अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे अर्धा अर्धा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे आणि ही लाईन ह्या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेऊयात. ही झाली आपली दुसरी स्टेप. त्यानंतर आपल्याला जो काही गळा आहे तर त्याची लगेचच मार्किंग करून घ्यायची. तर बघा इथे अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करते आणि त्यानंतर जेवढा गळा आहे त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, म्हणजे मग इथे गळा होता सहा, तर साडेसहाला मार्किंग करायची. पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची आडवी मार्किंग करून हा बॉक्स इथे आता ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आहे आपली बेसिक स्टेप. ठीक आहे, आणि त्यानंतर जो काही आपला पुढचा गळा आहे तर तो आपल्याला इथे सिंपल असा गोल घ्यायचा, म्हणून मी क्रॉसमध्ये एकला मार्किंग केलेली आहे आणि ह्या पद्धतीने गोल गळ्याचा आकार इथे देऊन घ्यायचा. तुम्ही इथे पानगोळा, पंचकोनी कुठलाही घेऊ शकतात, तुमच्या किंवा तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर आहे. ठीक आहे, एवढं तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर इथून साडेतीन इंचाला मार्किंग करायची आणि इकडनं अडीच इंचाला, म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टी म्हणजेच योगपट्टीची मार्किंग करून घ्यायची आणि इथून थोडासा उतार देत आपल्याला पुन्हा स्ट्रेटमध्ये ते अडीच इंचाला इथे जॉईंट करून आपण इथे क्रॉस पट्टीची साईन करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा थोडासा उतार आणि त्यानंतर स्ट्रेट. आता ह्या शेपची सुद्धा तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. त्यानंतर इथून साडेतीन इंचाला मार्किंग करायची आहे, अर्धा अर्धा दोन्ही साईडने, आणि उभा टक्स आपल्याला इथे अडीच इंचाचा टाकायचा आहे. त्यानंतर इथून इथपर्यंत जेवढं असेल त्याचं निम्म घ्यायचं, तर ते आहे साडेपाच, तर पाचचं निम्म किती होतं अडीच, आणि पुढे पुन्हा अर्धाचं म्हणजे पावणे तीनला मार्किंग केली आणि अडीचची आपण इथे ती टक्सची मार्किंग केली. त्यानंतर इकडनं एक इंच वरती घेतलं आणि ह्या पद्धतीने सात इंचाला मार्किंग करायची, बरोबर जो समोरच्या जो काही टक्स आहे तर त्याच्याच लेवलमध्ये येईल याची काळजी घ्यायची. आणि इथून आपल्याला तीन इंचाचा टक्स टाकायचा आहे, तर तो कसा बसतोय आपला त्या सगळ्या पॉईंटला मॅच होईल त्या पद्धतीने तो मॅच करायचा आहे. हे बघा, ठीक आहे, तर हे आता चारही पॉईंट आहे तर त्याची आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता हा जो काही मुंड्यातला आहे तर तो आपण थोडासा क्रॉससुद्धा इथे घेऊ शकतो, म्हणजे फिटिंगला अजून व्यवस्थित प्रॉपर बसेल, किंवा असाही तुम्ही ठेवू शकतात. ठीक आहे, नक्कीच लक्षात आलं कशा पद्धतीने चारही टक्सची मार्किंग करायची आहे. फक्त मधला टक्स आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून टाकायचा असतो आणि बाकीचे उरलेले तीन पाव इंचाचं मार्जिन ठेवू. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी बघा आपल्याला अजून अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे.
कारण ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो आणि पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस अस्तर कट करतो त्यावेळेस क्रॉसपट्टी अर्धा इंचानी वाढवत असतो. आता इथे डायरेक्ट कटिंग आहे त्यामुळे मग इथेच लगेच अर्धा इंच आपण खाली वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर एक इंच आपल्याला इथे वाढवायचा आहे, कारण की आपला जो काही मधला टक्स आहे तर तो अर्धा अर्धाचा म्हणजे मग तो कितीचा झालेला आहे आपला एकचा, मग एक इंच आपल्याला कमी पडायला नको म्हणून. आणि वरती सुद्धा मुंड्यातला जो काही टक्स आहे तर तिथे कमी पडायला नको म्हणून अर्धा इंच. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथून आता आपण कटिंगला सुरुवात करतोय. तर इथून स्ट्रेट कट केलेला आहे इथपर्यंत, त्यानंतर इथून पुन्हा पुढे आपण जे काही वाढवून घेतलेलं आहे तर ते सुद्धा आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आणि बघा इथून एवढी कटिंग झाल्यानंतर आता आपण मुंड्याचा शेपपासून इथे कट करूयात. तर मुंड्याचा शेप बघा आपल्याला पुढच्या मुंड्यातून कटिंग करायची आहे, लक्षात राहू द्या, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण गडबडीत आपण बऱ्याचदा बॅक साईडच्याच मुंड्यातून पुन्हा कटिंग करतो आणि मग आपला ब्लाऊज सगळा चुकतो. सो तसं होऊ देऊ नका. तर बघा एवढं झाल्यानंतर आता इथून आपल्याला क्रॉसपट्टी ही कट करून सेपरेट करून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, हा प्रत्येक पार्ट डबल आपला कट होतोय. आता हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला आपला जो काही पुढचा गळा आहे तर तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा लगेचच आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा आता ॲक्च्युली इथे जर का तुम्हाला पंचकोनी गळा पानगळा घ्यायचा असेल तर कटिंग नाही करायची, कारण मग आपण तो डायरेक्ट कॅनव्हास पेपर लावून इथे स्टिच करणार असतो त्यामुळे. ठीक आहे. तर बघा आता हा पार्ट आपला परफेक्ट असा कटिंग झालेला आहे, पुढचा भाग मागचा भाग पण झालेला आहे. आता आपल्याला कटिंग करायची आहे बाहीची. तर बघा आता बाहीला हा उरलेला कपडा कसा किती पुरतोय आणि कुठे आपल्याला जॉईंट द्यावा लागेल तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा ह्या पद्धतीने आता आपण आधी एक फोल्ड करूयात आणि अजून एकदा फोल्ड, म्हणजे टोटल आपल्याला चार पदरी इथं घडी करायची असते, कारण की आपल्याला दोन्ही पण बाही सोबतच इथे कटिंग करायचे आहेत त्यामुळे. आता असं बसतंय का ते ते एकदा आपण चेक करून घेऊयात. तर आपली जी काही घडी आहे बाहीची तर ती आहे साडेनऊ, तर इथे आपल्याला बसत नाहीये, ते कमी पडतंय. आता आपण इकडनं तिकडे घडी घालून बघूयात. हे बघा इकडून त्या साईडला, तर मग तसं तरी बसत असेल तर मग तसं करूयात, पण जर बसत नसेल तर मग आपल्याला तिथे जॉईंट द्यावं लागणार. आता मी हे एक्स्ट्राचं थोडं कट करून घेते आणि इथे जर जॉईंट दिला तर बसेल का हा मी इथे विचार करते. पण काय होईल की खालच्या साईडला बसेल पण वरच्या साईडला पुन्हा आपल्याला जॉईंट द्यावा लागेल आणि तिथे काही आपलं पुरणार नाहीये. तर बघा आता अशा वेळेस आपण बऱ्याचदा काय करू शकतो की एकच साईडने जॉईंट देऊ शकतो, चारही पण साईडने देण्यापेक्षा. तर बघा मग मी इथे कपडा घेतलेला आहे आणि आता तो थोडासा कट करून घेते, जेवढा आपल्याला लागणार आहे ना तेवढा. तर बघा इथे आपण मॅच करूयात आधी, इथून बरोबर बसतोय का, तर हो बरोबर बसतोय, पण आता एवढा मोठा तर काही लगेच आपल्याला इथे लागणार नाहीये. तर बघा आपण इथून जॉईंट देणार आहोत.
तर बघा बऱ्याचदा आपण डायरेक्ट जॉईंट देऊ शकतो आणि नंतर सुद्धा कटिंग करू शकतो किंवा आधी मार्किंग करून ठेवू शकतो पिना लावून आणि कटिंग वगैरे करून मग डायरेक्ट स्टिचिंगच्या वेळेससुद्धा जॉईंट करू शकतो. तर तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. तर बघा ह्या पद्धतीने मी एकावर एक ठेवून घेतला आणि एक मार्किंग करून घेतली, म्हणजे एवढं आपण मार्जिन पकडून इथे जॉईन करून घेणार आहोत. नंतर बाही कटिंग झाल्यानंतर मी पुन्हा सांगते, तुम्हाला जर का असं अवघड जात असेल तर तुम्ही आधी जॉईन करून नंतर कटिंगसुद्धा इथे करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर बघा मी खालच्या साईडला एक पिन लावलेली आहे, आता एक सेंटरला लावते आणि एक वरच्या साईडला लावते, म्हणजे मग ते आपल्याला मार्किंग आणि कटिंग करताना हलणार नाही आणि आपली बाहीची परफेक्ट अशी कटिंग होईल. तर आपल्याला किती लागतंय तर ते मी एकदा चेक करते, म्हणजे मग आपल्याला एक्स्ट्राचं कट करायला. सपोज ह्या पद्धतीने जर चार पदरी घडी घातली तर आपली जी काही बाहीची घडी आहे साडेनऊ तर ती आपल्याला परफेक्ट अशी पुरते. ठीक आहे. तर हे एक्स्ट्राचं आता मी इथे कटिंग करून टाकते. तर बघा आता आपण बाहीची घडी जी असतं तर ती छातीचा चौथा भाग म्हणजे इथे नऊचा चौथा भाग ए नऊ घेऊ शकतो, छत्तीचा चौथा भाग. पण झालं काय की इथे आपण दोन इंच मार्जिन ॲड केलेलं आहे, त्यामुळे मग आता आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं होतं, म्हणून साडेनऊची आपल्याला इथे बाहीची घडी टाकायची आहे. ठीक आहे. चार पदरी बघा मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे घडी घातली आणि खालच्या साईडने एक लाईन ड्रॉ करून मार्किंग केली, कारण की ते तिरकं वगैरे आपली कटिंग जायला नको यासाठी. आता इथून आपल्याला पावणे बारा इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे, मार्जिन वगैरे ॲड करून. ठीक आहे. आणि इकडनं सुद्धा पावणे बाराला आपण इथे मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची. आता ही तिरकी जाते, ॲक्च्युली खालची थोडी तिरकी असेल तर मी ती थोडीशी स्ट्रेट करून घेते ह्या पद्धतीने आणि पुन्हा मार्किंग करते इथे पावणे बाराची. ठीक आहे. थोडंसं किंचितसं वरती आलेलं आहे बघा, ते जास्त नाही, थोडंसं. आणि इथे सुद्धा बघा आता आपण ॲक्च्युली ना चुकून सव्वा बारा बाराची केली होती, पावणे बाराची करायची होती तर. ठीक आहे. म्हणून मग पाव पाव इंचाचा हा जो काही डिस्टन्स असतो तर हा व्यवस्थित काळजीपूर्वक करायचा. बऱ्याचदा गडबडीमध्ये पाव इंच वरखाली होऊ शकतं आणि मग आपल्याला असं वाटतं की ते असं काय होतंय. आणि त्यानंतर बघा इथे साडेनऊला मार्किंग करून घेतली, तीस साडेनऊ इंचाची मार्किंग वरच्या साईडला सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आणि आता आपण ही लाईन इथे ड्रॉ करून घेऊयात. ठीक आहे. त्यानंतर आता कॅप हाईट इथे घ्यायची आहे आपल्याला तीन इंचाची, तर वरून खाली मी तीनला मार्किंग केली, एक इंच बघा इथे मार्किंग केली, एक इंचाची इथून आतमध्ये आणि अजून एक इंचाची मार्किंग मी खालच्या साईडला करून घेतली. तर ह्या तीन एक इंचाच्या मार्किंग केल्यानंतर हे दोन पॉईंट जॉईन केले आणि इथून हा पॉईंट. ठीक आहे. आता ही जी काही लाईन ड्रॉ केली त्याचं घ्यायचं आहे निम्म, तर ते आहे आठ, तर आठचं निम्म होतं चार आणि पुन्हा चारचं दोन दोन आणि वरच्या पॉईंटपासून अर्धा इंच वरती आणि लास्टच्या पॉईंटपासून अर्धा इंच खाली अशी मार्किंग करून या पद्धतीने बाहीचा शेप आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे बघा.
तर परफेक्ट अशी आपली इथे बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर खालची लेवलसुद्धा आपली सरळ नव्हती, त्यामुळे मग मी इथे कटिंग करून व्यवस्थित स्ट्रेट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथून इथपर्यंत, त्यानंतर इथून आडवं आणि ही जी काही स्ट्रेट लाईन त्यावर आणि जो काही दुसरा कर आहे तर तिथून कटिंग करून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, स्टार्टिंगचा जो काही कर आहे तर तो लगेच कट करायचा नाही आहे. या पद्धतीने बाही ओपन करायची दोन्ही पण आणि मग तो आपल्याला कट करायचा आहे. आता हा कट केलेला हा जो काही पोर्शन आहे म्हणजे हा जो काही आपला कर आपण कट केला म्हणजे खोलगट भाग जास्त झाला. आता हा जो काही जास्त खोल भाग आहे तर तो आपण नेहमी ब्लाऊजच्या पुढच्या साईडला घेत असतो. तर अशा पद्धतीने फायनली आता आपली जी काही बाहीची कटिंग होती तर तीसुद्धा इथे झालेली आहे. तर बघा मग बाहीची कटिंग झाली, पुढचा भाग झाला, मागचा भाग झालेला आहे, पुढच्या भागाचं सुद्धा क्रॉसपट्टी वगैरे सगळं. आता हे अस्तरची कटिंग ठेवून आपण इथे ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊयात. तर बघा काय करूयात, आधी हे जे काही एक्स्ट्राचा आपला साडीचा कपडा आहे तर तो आधी आपण कट करून इथून सेपरेट करून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला बाकीची कटिंग करणं जरा सोपं जाईल. तर बघा आता हा जो काही ॲक्च्युली साडीचा कपडा आहे तर हा आपल्याला डायरेक्टच आता डिझाईनच्या वेळेसच लागणार आहे आणि डिझाईनसाठीच हा आपण थोडासा एक्स्ट्रा इथे कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा मी कटिंग करून घेतलेली आहे. आता काय करायचं, हा जो काही काठ आहे ना तर पण मध्यभागी काठाला थोडेसे स्टोन लावलेले आहेत कारण की तो आपल्याला बॅक साईडला घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मग म्हणून मी बरोबर घडी घातली, तो बॅक साईड इथे ठेवलेला आहे आणि आता कडेने थोडंसं मार्जिन ठेवत आपण इथे हे कटिंग करून घेऊयात. आता जर का तुम्हाला वाटत असेल की आपण फक्त स्लीव्जलाच हे काठ घ्यावा तर स्लीव्जला घेऊ शकतात, कारण की बॅक पार्टला कट केल्यानंतर स्लीव्जला कमी पडणार आहेत, बट आपण ते फक्त मध्यभागी लावून घेऊयात, कारण की बऱ्याचदा काय होतं की आपण फक्त स्लीव्जला घेतले तर बॅक पार्टला काहीच उरत नाही आणि इथे ऑलरेडी त्यांनी स्टोन दिलेले आहे बॅक पार्टसाठी, त्यामुळे मग इथे आपण आता काहीच करू शकत नाही. तर बघा मग ह्या पद्धतीने कडेकडेने सगळ्या साईडने आपल्याला मार्जिन ठेवत आपण इथे ब्लाऊज पीसचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने इथे कटिंग करून घेतला. ठीक आहे, त्यानंतर आता बाकीचे पार्ट जसे जसे बसतील तसे जसे आपण ठेवत ठेवत इथे कटिंग करून घेणार आहोत. आताच मी बोलली की स्लीव्ज आता डायरेक्ट आपण इथे ठेवून घेऊयात, कारण आपण जो काही काट आहे तर तो डायरेक्ट वरून लावणार आहोत. तर तो कसा कुठे लावायचा तर हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. बट बघा खालच्या साईडला आता आपण इथे बाही ठेवून घेतलेली आहे आणि इथे बाही ठेवल्यानंतर आपले बाकीचे पार्ट्स कुठे कुठे बसताय तर ते आपण आधी चेक करूयात. तर हा पार्ट आपला बसतोय का, पुढचा पार्ट इकडनं ठेवला तरी, तर ते बघूयात. नसेल बसत तर मग आपल्याला ही जी काही बाही आहे तर ही खालच्या साईडला आपण ठेवू शकतो, म्हणजे असा पण आपल्याला एक ऑप्शन आहे. हे बघा ह्या पद्धतीने जर ठेवला तर बाही बरोबर पुरते आपल्याला, म्हणजे वरचा पार्ट पण पुरतोय, बाही पण पुरते. तर बघा काट मी कट करून इथे सेपरेट करून घेतलेला आहे आणि आता हा जो काही पुढचा पार्ट आहे तर तो सगळ्या साईडनी मार्जिन ठेवत आपण इथे कटिंग करून घेऊयात.
हे बघा इथून सुद्धा इथपर्यंत, त्यानंतर गळ्याच्या साईडने सुद्धा बघा लगेचच आपण इथे ॲक्च्युली कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथून तर बघा हा पुढचा पार्ट आपला इथे कट झालेला आहे, सगळ्या साईडने मार्जिन ठेवत. त्यानंतर आता आपण लगेचच इथे स्लीवसुद्धा कट करून घेऊयात. तर बघा सिंपल असं आपला जो काही ब्लाऊज पीस होता त्यावरच आपण इथे ठेवून घेतलेलं आहे, कारण मी आत्ताच म्हटलं की आपल्याला इथे जो काही काट आहे थोडासाच आहे, तर बरोबर बाहीच्या सेंटरला आपण तो नंतर स्टिचिंगच्या वेळेस लावून घेऊयात. तर बघा आता बाहीची सुद्धा इथे कटिंग झालेली आहे. तर इथे सुद्धा सगळ्या साईडनी आपण मार्जिन ठेवली, म्हणजे बघा ज्यावेळेस अस्तर ठेवून आपण ब्लाऊज पीस कट करतो तर सगळ्या साईडनी आपल्याला मार्जिन ठेवतच ते कटिंग करायचं असतं. तर हा पॉईंटसुद्धा तुम्ही नक्की लक्षात राहू द्या, कन्फ्यूज होऊ नका. आणि त्यानंतर आता क्रॉसपट्टी आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टीसाठी सुद्धा आपण सगळ्या साईडने इथे मार्जिन ठेवूयात, म्हणजे स्टिचिंग करताना आपल्याला कमी पडायला नको. तर बघा मग फायनली आपली इथे संपूर्ण ब्लाऊजची कटिंग करून झालेली आहे. तर अस्तरवर आधी आपण कटिंग केली आणि त्यानंतर अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कट केलेला आहे. तर पुढचा भाग क्रॉसपट्टी, बाही, त्याचबरोबर बॅक पार्ट हे संपूर्ण ब्लाऊजची आपण इथे कटिंग केलेली आहे. आणि जो काही काठ होता तर तो बॅकला आणि स्लीवला कसा ॲडजस्ट करायचा तर हे सुद्धा तुमच्या सहज लक्षात आलेलं असेल. त्याचबरोबर बऱ्याचदा जर का ब्लाऊजची उंची जास्त असेल तर अशा वेळेस बाहीसुद्धा पुरत नाही, तर कसं कुठे जॉईंट द्यायचं आणि कशा पद्धतीने कटिंग करायची तर हे सुद्धा नक्कीच लक्षात आलेलं असेल. तर फायनली छत्तीस साईजची फोर टक्स विथ क्रॉसपट्टी ब्लाऊजची आपली डायरेक्ट कपड्यावर संपूर्ण कटिंग इथे झालेली आहे. तर मी तुम्हाला याची कटिंग कशी करायची, मार्जिन कुठे कसं ॲड करायचं तर हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा अशी फोर टक्स विथ क्रॉसपट्टीची कटिंग करणं खूप सोपं जावं. त्याचबरोबर कुठे क्रॉस म्हणजे जे काही फोर टक्स आहेत आपले तर ते कसे मार्किंग करायची, कुठे किती इंचाचं मार्जिन वगैरे पकडायचं आहे तर हे सुद्धा मी तुम्हाला अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. तर मी ज्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत कटिंग केली तुम्हीसुद्धा सेम तशीच करा, म्हणजे तुमची कटिंगसुद्धा एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे, चला मग आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि जर का कटिंग करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.